नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला की ऋतू बदलत आहे. आता आपण या ठिकाणी पावसाळ्यातून हिवाळ्याकडे वाटचाल करत आहोत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना हिवाळा सुरू होण्यापूर्वी आपल्या कोंबडी खाली असणारी धानाची जी तूस आहे ती 100% बदलावी लागणारच आहे. जर आपण सर्वांनी असं केलं तर या हिवाळ्यात आपल्या कोंबड्यांवरती येणाऱ्या आजारांचं प्रमाण हे 100% कमी असणार आहे. आणि जर आपण सर्वांनी असं न करता पावसाळ्यात टाकलेली तूस जर हिवाळ्यात सुद्धा जशाच तशी ठेवली तर गॅरंटीनं सांगतो, यंदाच्या वर्षी हिवाळ्यात आपल्या फार्मवरती आपल्या कोंबड्यांवरती आजार आल्याशिवाय राहणारच नाही. मग कोंबडी खालची धानाची तूस हिवाळा सुरू होण्यापूर्वी का बदलायला पाहिजे? जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओस एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलंच नसेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, फार मेहनतीनं आणि कष्टानं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. मला कुठंतरी वाटते की माझ्या व्हिडिओमुळे आपल्याला मदत व्हावी, सहकार्य व्हावं आणि यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो की माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करायला प्रोत्साहन मिळते आणि या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सुद्धा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, जो सल्ला आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे की आता हिवाळा सुरू होणार आहे आणि हिवाळा सुरू होण्यापूर्वी आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना कोंबडी खालची जुनी धानाची तूस 100% बदलायची आहे. जर आपण सर्वांनी असं केलं तर या हिवाळ्यात आपल्या कोंबड्यांवरती येणाऱ्या आजारांचं प्रमाण हे 100% कमी असणार आहे. आणि जर असं आपण केलं नाही, जुनी तूस जशास तशी ठेवली तर तुम्हाला सांगतो या वर्षी हिवाळ्यात आपल्या फार्मवरती या ठिकाणी आजार येणार म्हणजे येणार. कसं ते तुम्हाला समजावून सांगतो. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे म्हणून शेवटपर्यंत पहा, एवढीच आपल्याला कळकळीची नम्र विनंती. तर बघा मित्रांनो, धानाची तूस भानगड काय प्रथम समजून घ्या. बघा मित्रांनो, आपण काय करतो, कुक्कुटपालनाचा व्यवसाय अंगीकारतो. काही जणांकडे असणारं कुकुट पालन जे आहे मित्रांनो ते बंदिस्त आहे, काही जणांकडे असणारं कुकुट पालन अर्धबंदिस्त आहे. तुमच्याकडे कोंबडी गावठी असू द्या अथवा निमगावठी असू द्या, म्हणजे गावरान असू द्या निमगावरान असू द्या, म्हणजे तुमच्याकडे कावेरी, सह्याद्री, पाथर्डी, त्याचबरोबर इतर प्रकारच्या ज्या ब्रीड आहेत ज्याच्या सातपुडा आहे, RIR आहे, ग्रामप्रिया आहे, गिरीराज आहे, वनराज आहे आणि प्युअर गावठी कडकनाथ सुद्धा आली. तर या सर्व कोंबड्या ज्या आहेत तर काही जण बंदिस्त सांभाळतात, काही जण अर्धबंदिस्त सांभाळतात. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांवरती आजार येऊ नये म्हणून आपण त्यांच्या खाली सातत्यानं आता तूस टाकायला लागलो आहोत. प्रथम हे समजावून सांगतो की तुशीचा वापर कोंबड्यांच्या खाली या ठिकाणी का करायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, आपली कोंबडी कोंबडा पिल्ले काय करत असतात, खातात तिथं, पितात तिथं, विष्ठा सुद्धा करतात. याच्यामुळं काय होतंय की धानाच्या तुशीवरती विष्ठा केली किंवा ड्रिंकर मधलं पाणी सांडलं तर आपलं असणारी जी धानाची तूस आहे म्हणजे लिटर ओलं होते. आता ओलं झाल्यानं काय होत असते मित्रांनो, जर ओलसरपणा जास्त कालावधीपर्यंत राहिला तर याच्यामध्ये जीवाणू त्या ठिकाणी निर्माण होतात. या जीवाणूच्या संपर्कात आपली कोंबडी कोंबडा पिल्ले येऊ शकतात आणि असं घडलं तर या ठिकाणी आपल्या फार्मवरती आजाराचं थैमान वाढू शकते आणि कुठेतरी आपली कोंबडी कोंबडा पिल्ले आजारी पडू शकतात. पण लक्षात घ्या मित्रांनो, धानाची तूसच का वापरायची हे लक्षात घ्या. तर धानाच्या तुशीचा फायदा काय मित्रांनो, की ड्रिंकर मधलं सांडलेलं पाणी किंवा पातळ केलेली संडास किंवा संडास मधला ओलसरपणा या ठिकाणी धानाची तूस लगेच शोषून घेते. याला कुक्कुटपालनातलं डायपर सुद्धा म्हणतात.
आणि याच्यामुळं काय होतंय की तिथला ओलसरपणा तात्काळ ती धानाची तूस या ठिकाणी शोषून घेते आणि कोरडेपणा झाल्यामुळं मला सांगा बॅक्टेरिया तिथं येत नाही, जीवाणू येत नाही आणि म्हणून आपल्या फार्मवर आजार येण्याचं प्रमाण प्राबल्य हे कमी होते आणि आपली कोंबडी आजारी पडत नाही. पण कधी? जेव्हा तुमच्याकडे असणारी धानाची तूस ही नवीन असणार आहे तेव्हा. काळजीपूर्वक ऐका. मग आपण काय करतो, पेमेंट वाचवण्यासाठी म्हणतो जाऊ दे आणखीन एक महिना, आणखीन एक महिना, असं करत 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 4 महिन्यात जी तूस बदलाय पाहिजे ती 8-8 महिने बदलत नाहीत. आणि मग ही धानाची तूस जी असती तर ती 3 महिन्यानंतर स्वतःची क्षमता गमावून बसते आणि ही गमावलेली क्षमता जी असते तर याच्यामुळं काय होते मित्रांनो, ड्रिंकरमधलं पाणी सांडलं, ओलसरपणा लवकर कोरडा होत नाही. त्यांनी पातळ संडास केली, ओलसरपणा लवकर कोरडा होत नाही, त्यात मग त्या ठिकाणी फिटरमधलं खाद्य पडते, ह्या खाद्याच्या संपर्कात कोंबडी येते किंवा खाद्य खाते तर अतोनात नुकसान होते, कारण कोंबडीवरती विनाकारण खूप सारे आजार येऊ शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला सीझन चेंज होणार आहे असं म्हटलं की दरवेळेस दरवर्षी ह्या ठिकाणी 3दा वर्षातून धानाची तूस बदलायची आहे. धानाची तूस ऑक्टोबर महिन्यात बदलायची, धानाची तूस फेब्रुवारी महिन्यात बदलायची आणि धानाची तूस जून महिन्यात सुरुवातीला बदलायची आहे. असं केल्यानं काय होतंय बघा, आपण जर समजा धानाची तूस नवीन टाकली तर त्याची असणारी जी अक्षमता आहे ती त्या ठिकाणी अबाधित राहते. हिवाळ्यामध्ये ओलसरपणा फार्ममध्ये थोडा जास्त असतो, कारण लवकरात लवकर शेड काय वाळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये धानाची तूस नवीन असेल तर ड्रिंकरमधलं पाणी आणि पातळ संडास किंवा संडासमध्ये ओलसरपणा ते जे असणारं या ठिकाणी आपल्यासाठीचं नवीन डायपर म्हणजे धानाची तूस शोषून घेते. आता हे शोषून घेतल्यामुळे काय होतंय की त्या ठिकाणी जीवाणूंचा प्रादुर्भाव होऊ शकत नाही, कारण ना रहेगी बास तो ना बजेगी बासुरी. समजा ओलसरपणाच राहिला नाही तर बॅक्टेरियासाठी पोषक वातावरण निर्माण होणार नाही, बॅक्टेरियाच आला नाही तर आजार येतील का, तर अजिबात नाही. म्हणून मित्रांनो कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर या छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. जर या छोट्या मोठ्या गोष्टी योग्य पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी अंगीकारल्या, तुम्हाला सांगतो व्यवसायाच्या माध्यमातून अमर्यादित सीमेपर्यंत तुम्ही इन्कम कमावू शकतात, पण या छोट्या मोठ्या चुका व्हायला नको. मला सांगा, ही छोटीशी चूक झाली, तुम्ही धानाची तूस बदलली नाही आणि तिथं जर बॅक्टेरियल इन्फेक्शन आलं तर आपल्या जवळपास 50 ते 70% कोंबड्या या ठिकाणी एक्सपायर होऊ शकतात. म्हणजे एक छोटीशी चूक आपल्याला किती महाग पडू शकते हे तुमच्या लक्षात आता आले असेल. आता महत्त्वाची गोष्ट कशी की योग्य वेळी योग्य सांगणारं जर नाही मिळालं तर आपल्याला ही अडचण या ठिकाणी निर्माण होताना दिसू शकते. ही अडचण आपल्याला भोगावी लागू शकते आणि हीच आपली अडचण दूर करण्यासाठी आम्ही काय केले मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग म्हणजे या ठिकाणी ऑनलाईन प्रशिक्षणाची सोयसुद्धा केली.
आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव हा घर बसल्या आपल्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊ शकतो. हे मार्गदर्शन दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता आयोजित केलं जाते, ज्याच्यामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रातून सर्व कुक्कुटपालक बांधव हे जॉईन होत असतात. याच्यामध्ये सुरुवातीला एक लेक्चर असते, त्यानंतर वेदर बुलेटिन असते किंवा आठवडाभरात पुढच्या वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती कशा पद्धतीने परिणाम होणार व या परिणामापासून आपल्या कोंबडीचं, कोंबड्याचं पिल्लांचं कसं संरक्षण करायचं. आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर किंवा आठवडाभरात जे काही प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातील. इतर दिवशी तुमच्या मनात जर काही त्या ठिकाणी प्रश्न आले तर या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आम्ही काय केले मित्रांनो, की दुपारी 3 ते 8 लखन सरांचा नंबर दिलेला असतो 8421826262, याच्यावरती तुम्ही कॉल करून आपल्या प्रश्नांचे उत्तर मिळवू शकता. म्हणजे आम्ही तुम्हाला पर डे या ठिकाणी मार्गदर्शन करत राहणार. आमचं उद्दिष्टच काय मित्रांनो, की 5 उद्दिष्ट आहेत आमचे. पहिलं उद्दिष्ट की तुमचा खाद्य खर्च जो आहे फार्मचा तो 80% कमी करणे, यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य करणार. दुसरी गोष्ट, आपल्या कोंबडीवर पिल्लावरती आजार येऊच नाही म्हणून त्या ठिकाणी लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन व लसीकरण करून सुद्धा जर आजार आले तर त्या आजाराला तात्काळ ओळखून कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती. त्याबरोबर कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात कशा पद्धतीने शेड तयार करायचा, शेड तयार करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, हे सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जातं. त्यामुळे तुमच्या पैशाची, वेळेची व त्याचबरोबर या ठिकाणी जागेची बचत होते. त्यानंतर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन व पिल्लाला मोठं करेपर्यंत काय अडचण आहे तर तात्काळ तुम्ही आमचं मार्गदर्शन व सल्ला घेऊन त्या ठिकाणी अडचण दूर करू शकता. आणि पाचवा शेवटचं उद्दिष्ट किंवा सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. अशा पद्धतीनं वेळोवेळी तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा या ठिकाणी होऊ शकतो परिपूर्ण. मग आता सर्वांचं म्हणणं आहे की सर आम्हाला सुद्धा आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे, कसं व्हायचं मग? तर काही करायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. 8421826262 या लखन सरांच्या क्रमांकावरती कॉल करा. कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर काय करतील, आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपल्या या ठिकाणी परिपूर्ण. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही ऑनलाईन ट्रेनिंग आहे. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जरूर सामील व्हा, नशीब पालटा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. आपले अशीच मदत व्हावी म्हणून आम्ही 36 जिल्ह्यांचे मार्केटिंगचे व्हॉट्सअप ग्रुप बनवले. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता पाठवून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतले जाईल.
तर ही होती संपूर्ण माहिती ज्याच्यात आपण बघितलं की हिवाळा सुरू होण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी कोंबडी खालची तूस बदलणं का गरजेचं आहे, यामुळे काय फायदे होऊ शकतात आणि जर नाही बदलली तर कसं होऊ शकते नुकसान. व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सातत्यानं उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत तर शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उजळ आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar Parbhaniवर आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.